नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये कवठाच्या वड्या करू. त्याकरिता कवठ छान पिकलेले घ्यायचे. पिकलेल्या कवठाचा वास छान येतो. कवठ असे कडक असते, याला नारळासारखे फोडावे किंवा बत्त्यांनी फोडायचे, असे टिचकवायचे. भेग पडली की दोन भाग करायचे. यातून गर काढायचा. गर पूर्ण काढून घ्यायचा. आता गर किती आहे बघू. 1 वाटी, परत अर्धी वाटी, 1.5 वाटी गर आहे. यातील असे वाक काढून घ्यायचे. चमच्यानी अरत परत करून वाक काढायचे किंवा हाताने पण वाक काढता येतं. गॅसवर कढई ठेवायची. त्यात 2 चमचे साजूक तूप घालायचे. त्यात 1.5 वाटी गर घालायचा. मंद जाळावर गर 3-4 मिनिट परतवायचा. हे फळ जंगलात आढळतं. हा रानमेवा आहे. त्यात 1 वाटी साखर घालायची. अगोदर थोडी साखर घालून मिक्स करायचे. कवठ पित्तनाशक आहे. जेव्हा जिभेला चव नसते अशा वेळी या करून ठेवलेल्या वड्या सेवन करता येतं. उन्हात जाताना खाता येतं. ऊन लागत नाही. उन्हाळ्यात ऊन लागू नये म्हणून उन्हात जाण्यापूर्वी कांदा सोबत ठेवायचे. त्याचप्रमाणे कवठाचा वापर करता येतो. परत थोडी साखर आहे तीही घालायची. मिक्स करायचे. शिजवू द्यायचे. गतका येत आहे. सतत सराता फिरवायचा. चवीनुसार सेंदेव मीठ घालायचे. याला आंबट तुरट चव असते. पिकलेला कवठाचा गर खाऊ शकता. कवठाच्या वड्या उपवासाला चालतात. 15-20 मिनिटात गर चांगला शिजतो. गर छान घट्ट झाला तोपर्यंत ताटाला तेल लावून घ्यायचे. गर घट्ट होऊ द्यायचा. सतत परतवत राहावे. गर झाला. ताटामध्ये गर घालायचा. वाटीने प्लेन करायचे. थंड झाल्यावर घट्ट कडक होतं. चौकोनमध्ये आकार द्यायचा म्हणजे सर्वच वड्या व्यवस्थित निघतात. यावर थोडी पिठी साखर अशी पसरवायची. पिठी साखर घालून डब्यामध्ये ठेवले की वड्या एकमेकांना चिकटत नाही. वरील जास्तीची साखर काढून घ्यायची. प्लेट पालथी करायची. आता याचे काप करायचे. याच्या छोट्या छोट्या वड्या करायच्या. याची चव तुरट आंबट असते. तोंडाला चव येते. जिभेला चव नसेल व बेचव वाटत असेल तर या वड्या सेवन कराव्या. जर जास्ती साखर घालायची नसेल व रंग लालसर हवा असेल तर वर व खाली पॉलिथिन पेपर ठेवून वड्या कराव्यात. यावरील साखर शोषल्या गेल्यामुळे लालसर दिसते. थंड झाल्यावर वड्या काढायच्या. वड्या लवकर हव्या असेल व निघत नसेल तर थंड झाल्यावर ताट फ्रीझरमध्ये 10 मिनिट ठेवायचे. वड्या लवकर निघतात. ही बघा, वडी छान झाली. वड्या सुट्या करून घ्यायच्या. कवठाच्या गराचा वास छान येतो आहे. कवठाच्या वड्या छान झाल्या. यात व्हिटॅमिन सी असते. भूक मंदावली असेल तर कवठ खावे. नुसतेच कवठ खाऊ शकत नाही तर कवठाच्या वड्या, चटणी, सरबत असे प्रकार सेवन करावे. कवठामध्ये जीवनसत्व क आहे. त्यावर परत पिठी साखर भुरकवायची. कवठामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अपचनाचा त्रास कमी होतो. मळमळ वाटत असेल तर कवठाचे सेवन करावे. कवठानी रक्ताचे व कॅल्शियमचे प्रमाण संतुलित राहण्यास मदत होते. वड्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवाव्या. जास्तीची साखर काढून घ्यायची. वड्या साखरेमध्ये घोळून घ्यायच्या. ही साखर यावर टाकायची. डबा थोडा हलवून घ्यायचा. वड्या एकमेकांना चिकटत नाही. कवठाच्या आंबट गोड वड्या तयार झाल्या. वडी कडक असायला हवी. या वड्या वर्षभर चांगल्या राहतात.